ते आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी हॉटस्पॉट म्हणून ओळखला जाणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघ. हाच बीड विधानसभा मतदारसंघ हा क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण पाहताय mumbai tak. काका पुतण्याचं बंड हे बीड जिल्ह्याला किंवा राज्याच्या राजकारणाला नवं नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर यांनी काका माजी मंत्री jaydatt kshirsagar यांच्यासोबत बंड करत विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. या निवडणुकीमध्ये माजी मंत्री jaydatt kshirsagar यांना पराभवाला सामोरे जावं जावं लागलं. याच्यानंतर jaydatt kshirsagar यांनी राजकीय राजकारणामध्ये थोडं सक्रिय न होण्याचे ठरवलं. काही काळ ते राजकीय राजकारणामध्ये सक्रिय नव्हते. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा jaydatt kshirsagar हे सक्रिय झाले. राजकारणामध्ये त्यांनी सक्रिय होण्याचे ठरवलं. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी दौरा सुरू केला आणि बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री jaydatt kshirsagar यांनी थेट आपल्या बाजूची जी मतं आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्याकडे वळवण्याचं ठरवलं आणि बजरंग सोनवणे यांना सहकार्य केलं. आणि या सहकार्यामधून बजरंग सोनवणे यांचा बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांना पराभव करत विजय त्यांनी खेचून आणला. या विजयाचं श्रेय जरी बजरंग सोनवणे यांना असलं, संदीप क्षीरसागरांना असलं, तेवढंच श्रेय जे आहे ते jaydatt kshirsagar यांच्या पारड्यामध्ये पडत आहे. मात्र होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये jaydatt kshirsagar आता कोणता झेंडा हाती घेणार किंवा कोणता पक्ष हाती घेणार किंवा कोणत्या पक्षाचं चिन्ह jaydatt kshirsagar आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये पुढे आणणार हे संपूर्ण जिल्ह्याला पाहावायचं आहे किंवा याची उत्सुकता लागलेली आहे. असं जरी असलं तरी jaydatt kshirsagar हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडे वळण्याची शक्यता वर्तवली जात आहे किंवा तुतारी हातात घेणार अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. तशी चर्चा देखील येथील स्थानिक नेत्यांमध्ये आहे, राजकीय नेत्यांमध्ये आहे, इथल्या मतदारांमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे. कारण आपण पाहू शकतो की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस महाविकास आघाडीला भरभरून मिळालेलं मराठवाड्यामध्ये सहकार्य आणि jaydatt kshirsagar का तुतारी हातात घेऊ शकतात, का jaydatt kshirsagar हे शरदचंद्र पवारांचा पक्ष निवडू शकतात, तर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम वोटिंगची संख्या जास्त आहे, मुस्लिमांची संख्या जास्त आहे, मतदार जास्त आहे आणि याच बीड विधानसभा मतदारसंघानं कायमच शरदचंद्र पवार पार्टीचा आणि शरदचंद्र पवार यांच्या विचाराचा आमदार या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आणलेला आहे. आपण पाहू शकतो की jaydatt kshirsagar दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस या उद्धव ठाकरे म्हणजे त्यावेळेची शिवसेना या पक्षाकडून उभा राहिले, मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं जावं लागलं. कायमच इथला मतदार जे आहे ते शरदचंद्र पवार यांच्या विचाराचा आमदार निवडून आणून देतो. म्हणूनच आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या पार्ट्यात जर आमदारकी पाडायची असेल, आपल्या पार्ट्यात जर आमदारकीचं सीट निवडून आणायचं असेल किंवा आपले जर आमदारकी आपल्याला जर पाहिजे असेल तर शरदचंद्र पवार पार्टीची तुतारी हातात घ्यावी लागेल, असं चित्र या ठिकाणी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे, अशी चर्चा आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने jaydatt kshirsagar यांनी गाठी भेटी दौरा सुरू केलेला आहे. ते सक्रिय झालेले आहेत पुन्हा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या भेटी घेतात, कार्यकर्त्यांना विचारपूस करतात आणि jaydatt kshirsagar यांनी काही दिवसापूर्वी एक मेळावा घेतला.
त्या मेळाव्यात देखील म्हणलेले आहेत की आपण आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काय भूमिका घ्यायची, काय भूमिका घेतली पाहिजे, कोणती भूमिका घेतली पाहिजे, कोणता पक्ष निवडला पाहिजे, असं येणाऱ्या काळात ते पुन्हा एकदा एक मेळावा घेऊन जाहीर करणार आहेत. असं जरी असलं तरी jaydatt kshirsagar हे त्यांच्यासमोर तुतारी म्हणजेच शरदचंद्र पवारांची तुतारी हा पर्याय आहे. मनोज जरांगे पाटलांचं चालू असलेलं आंदोलन आणि उपोषण, भाजपावरती मराठा स्वरूपाची तीव्र स्वरूपाची नाराजी आणि या नाराजीचा आपल्याला फटका बसू नये, नाराजीचा फायदा व्हावा आणि महाविकास आघाडीच्या बाजूने आज आज सध्याला तरी मराठा समाज आहे किंवा इथली वोटिंग आहे आणि याचा फायदा आपल्याला होईल आणि आपण सहज विजय खेचून आणू शकतो. म्हणूनच jaydatt kshirsagar आता येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं शरदचंद्र पवार यांची तुतारी हातात घेऊ शकता अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर sandip kshirsagar हे शरदचंद्र पवार पार्टीचे एकमेव आमदार आहेत आणि ते इथं शरदचंद्र पवार पार्टीकडून थांबलेले आहेत किंवा ठाम आहेत. असं जरी असलं, संदीप क्षीरसागर जरी ते विद्यमान आमदार असले पण त्यांचे काही मायनस पॉईंट आहेत. संदीप क्षीरसागर हे विद्यमान आमदार असताना या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे मेंबर असतील, पंचायत समितीचे मेंबर असतील किंवा नगरपालिकेचे सदस्य असतील, नगरसेवक असतील, हे नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, हे सर्व विद्यमान आमदार यांना सोडून गेलेले आहेत. विद्यमान आमदार असताना, रनिंग आमदार असताना देखील कार्यकर्ते आणि पदाधिकारी सोडून गेल्यामुळे एक पक्षाकडे रिपोर्ट गेला आहे आणि म्हणूनच इथली जागा शरद पवारांना गमवायची नाही किंवा गमावली नाही पाहिजे म्हणून jaydatt kshirsagar हा नवा पर्याय समोर ठेवून एक नवा डाव sharad pawar इथे बीडमध्ये खेळतात का काय हे देखील पाहावा पाहावास मिळणार आहे. कारण बीडमधून असा रिपोर्ट गेलेला आहे की संदीप क्षीरसागर यांचं तिकीट धोक्यात आहे, यांची जागा धोक्यात आहे, म्हणून आपण ही जागा गमवायची नाही असं काही त्यांच्याच पदाधिकाऱ्याकडून वरती निरोप पाठवण्यात आलेला आहे असं देखील इथे चर्चा आहे, राजकीय वर्तुळात चर्चा आहे. म्हणून आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं संदीप क्षीरसागरांना डावलून jaydatt क्षीरसागरांना समोर करून शरदचंद्र पवार बीडमध्ये नवा डाव खेळतात का हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं संदीप क्षीरसागरांना ऐवजी जयदत्त क्षीरसागरांना उमेदवारी मिळणार आहे का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि दुसरी बाब, jaydatt क्षीरसागरांना जर उमेदवारी दिली किती फायदा राष्ट्रवादीला होतोय आणि किती तोटा राष्ट्रवादीला होतोय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आज तरी राज्याच्या राजकारणामध्ये आणि बीड विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणामध्ये जयदत्त क्षीरसागरांचं नाव मोठं आहे आणि म्हणून जयदत्त क्षीरसागरांमागे वोटिंग आहे. इथले स्थानिकचे पदाधिकारी जयदत्त क्षीरसागरांच्या पाठीमागे असल्यामुळे आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जयदत्त क्षीरसागरांना उमेदवारी देऊन पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचा आमदार निवडून आणायचा अशी काही पदाधिकाऱ्यांची इथे मागणी होताना दिसत आहे किंवा चर्चा आहे. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी jaydatt kshirsagar आणि पुतणे आमदार संदीप क्षीरसागर यांची जी पुण्यामध्ये भेट झालेली आहे असं देखील बोललं जात आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने भेट होती का असं देखील बोललं जात आहे. असं जरी असलं तरी आज तरी चर्चा संदीप क्षीरसागर आणि jaydatt kshirsagar पुन्हा एकत्र येऊ शकतात आणि जयदत्त क्षीरसागरांना पुढे करत तुतारी हातात घेऊन इथली निवडणूक लढू शकतात अशी चर्चा इथल्या बीड मतदारसंघातील मतदारांमध्ये आहे, नागरिकांमध्ये आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळत आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड.